नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden आपल्या सर्वांचं स्वागत करते. कसे आहात आपण सगळे? आशा करते की आपण सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि यूट्यूब पाहण्यात व्यस्त असाल. तर आज आपण करणार आहोत मँगो कुल्फी, म्हणजेच आंब्याची कुल्फी. आंब्याचा सीझन सध्या चालू असल्यामुळे आपण आंब्याचे पदार्थ करतो आहोत. तर जोपर्यंत उन्हाळा आहे तोपर्यंत आपल्याला या कुल्फीची मजा घेता येणार आहे. तर आपण म्हणूनच आता उन्हाळा चालू आहे, आंबेही आहेत, तर चला म्हटलं आज कुल्फी बनवूया. तर आपण हे हापूसचे 2 आंबे घेतलेले आहेत. तर याचा आता आपण पल्प काढूया आणि मिक्सरला वाटून घेऊया आपल्या मँगो कुल्फीसाठी. चला तर मग आपण हे कापून घेऊया. सर्वप्रथम धुवून घेतलेले आंबे मी आणि आता ते कापून घेते. वा, काय सुंदर हापूस आंब्याचा रंगच अप्रतिम असतो नाही काय? देवगड हापूस म्हणजे काय, देवगड हापूसच आहे. वा, अप्रतिम. आपण आता हा पल्प काढणार आहोत. आंब्याचा पल्प आहे हा. तर आता मी हा मिक्सरला वाटून घेते. तर हा मी आता मिक्सरमधून पल्प काढून घेतला आहे, वाटून घेतला मिक्सरमधून आंबे हे. असा घट्टसर असा पल्प आलेला आहे हा बघा हापूस आंब्याचा. तर आपण आता या कुल्फीसाठी वापरणार आहोत. तर आपल्याला कुल्फीसाठी जे दूध लागणार आहे ते आपण फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. म्हैशीचं दूध असतं आणि हेच आपल्याला कुल्फीसाठी घ्यायचं असतं, फुल क्रीम दूध, त्यामुळे कुल्फी छान होते. तर मी ह्या अर्ध्या लिटरच्या 2 पिशव्या घेतलेल्या आहेत. तर आपण आता हे दूध पहिल्यांदा तापून घेऊया. चला, दूध आता आपण गरम करून घेऊया. तर हे दूध आपल्याला जवळजवळ एक अर्ध करायचं आहे, म्हणजे आटवायचं आहे. आपण थोडं गरम करूया, एक 10 मिनटं तरी गरम करूया, 10 ते 15 मिनटं. दुधाला आता छान उकळी आलेली आहे आणि आपण आता ही एक 10 मिनटं हे दूध मी छान गरम केलेलं आहे. थोडंसं आता ते आटलेलं आहे, तर त्यामध्ये आता मी ही अर्धा कप साखर घालते आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आंब्याच्या चवीनुसार, गोडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हापूस आंबा जो आहे तो खूप छान गोड असतो, त्यामुळे मी अर्धा कप 1 लिटरला अर्धा कप साखर वापरली आहे. जर तुम्ही अर्धा लिटर दूध घेतला तर तुम्हाला पाव वाटीच साखर लागेल किंवा पाव कप साखर लागेल. तर तुम्ही तुमच्या आंब्याच्या गोडीनुसार कमी जास्त साखर थोडी करू शकता. तर आता ही साखर घातल्यानंतर पुन्हा एक 10 मिनटं मी साखर विरघळेपर्यंत मी थोडं हे आता असे हलवत राहणार आहे आणि एक 10 मिनटामध्ये अजून ते थोडंसं कमी होईल दूध आटून, त्यानंतर मग आपण पुढची प्रोसेस करणार आहोत.
तर हे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये घट्टसरपणा येण्यासाठी हे वापरणार आहे. तर ते मी यातले हे 4 चमचे, हे जे 4 चमचे आहेत, हे 4 चमचे मी हे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. तर आपण आता हे गरम दुधामध्ये मिक्स करूया. आपण आता हे गरम दूध आतमध्ये घालणार आहोत, म्हणजे आपल्याला दूध जास्त आटवण्याची गरज नाही. आपण थोडं एक 10 ते 15 मिनटं दूध हे आटवलं आहे. आता ह्यापेक्षा जास्त आता आपण आटवणार नाही आहोत. तर आपण आता हे कॉर्नफ्लॉवर आहे हे आपण ह्यामध्ये मिक्स करणार आहोत. त्यामुळे दुधाला आपल्या घट्टसरपणा येईल आणि कुल्फीला पण आपल्या छान चमक येईल. त्यामुळे आपण हे छान मिक्स करून घेऊया. तर हे बघा, अशा म्हणजे अशा गुठळ्या अजिबात व्हायला नाही पाहिजे, हे असं एकदम प्लेन व्हायला पाहिजे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट ही. तर आता आपण ही कॉर्नफ्लॉवर दुधात मिक्स करून घेतला होता, तर आपण आता हा या दुधामध्ये मिक्स करून घेऊया. आणि सतत आपल्याला ढवळायचं आहे आता, आता हे गुठळ्या होणार, त्यामुळे सतत हलवायचं आहे आपल्याला. एक 5च मिनटं फक्त आपण आता हलवणार आहोत आणि लगेच आपण बंद करणार आहोत. ह्यापेक्षा आपण जास्त दूध आता आटवणार नाही आहोत. तर आपण आता कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर एक 5 ते 7 मिनटं आपण हे छान असं शिजून घेतलं आहे कॉर्नफ्लॉवर. तर त्याच्यामध्ये आता आपण मी शेवटी सगळ्यात आता ही जी दूध पावडर आहे, हे एव्हरीडेचं पाकिट आहे, 15 ग्रॅमचं असतं, 15 ग्रॅमचं असतं. तर हे पाकिट मी आता थोडं दाटसरपणा येण्यासाठी आणि त्याची चव एक छान अशी मलाई कुल्फीसारखी लागते म्हणून मी आता हे पूर्ण पाकिट मी आता हे घेणार आहे, हे छोटं पाकिट ते मिक्स करणार आहे. याच्यावर गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत, सतत ते ढवळायचं आहे. तर हे कॉर्नफ्लॉवर जे होतं ते पहिल्यांदा मी घातलं होतं दुधामध्ये आणि त्यानंतर मी आता हे एवढेचं पाकिट एक मिक्स करून घेतलं आहे. ते पण आता मी पूर्ण पाकिट 15 ग्रामचं एक घातलं आहे, त्यामुळे दुधाला एक छान घट्टसरपणा येईल. छान ते असं आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. आपण दूध पावडर पण घातलेलं आहे, तसंच कॉर्नफ्लोअर पण घातलेला आहे, त्याच्या गुठळ्या होता कामा नये, त्यासाठी आपल्याला हे सतत असं हलवायचं आहे. तर एक 5 मिनटं मी आता हे हलवून घेणार आहे, त्यानंतर मी आता गॅस बंद करणार आहे. तर दूध आपलं आता हे छान असं आटलेलं आहे, आता घट्टसर झालेलं आहे. आपण पाहू शकता मगाशी पातळ होतं, आता हे बघा छान त्याला घट्टसरपणा असा आलेला आहे. तर आपण आता हे गॅस मी आता बंद केला आहे आणि आता मी हे दूध आता रूम टेम्परेचरला थंड करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण पुढची कृती करूया. साधारण मी हे 20 ते 25 मिनटं मी मंद गॅसवर सतत ढवळत होते, हलवत होते. त्यानंतर आता हे दूध असं घट्टसर झालेलं आहे. तर आपण आता ते ठेवूया थंड होण्यासाठी रूम टेम्परेचरला.
आपलं हे घट्टसर असं झालेलं आहे. तर मी आता हे रूम टेम्परेचरला थंड करणार आहे. त्यासाठी मी आता हे दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घेते, म्हणजे हे गार होईल. तर आपण हा जो 2 आंब्यांचा पल्प घेतला होता मिक्सरमध्ये वाटून, तो आता आपण ह्यामध्ये मिक्स करणार आहोत. हापूस आंब्याचा पल्प आहे. तर हे अशा प्रकारचे मी हे कुल्फी मोल्ड घेतलेले आहेत. तर अशाला झाकण असतं आणि असे मोल्ड असतात ॲल्युमिनियमचे. तर हे तुम्हाला कुठल्याही भांड्याच्या दुकानामध्ये मिळतील. तर ह्यामध्ये मी आता ही कुल्फी सेट करायला ठेवणार आहे डीप फ्रीझरमध्ये. तर हे असे मोल्ड असतात बघा, हे झाकण्यावाले मोल्ड असतात. ह्यामध्ये असे भरून रंग खूप छान आला आहे हापूस आंब्याचा. तर हे आता मी मोल्ड हा भरलेला आहे आणि आता मी याला झाकण लावून घेते. असे गोल फिरवायचे असतात, घट्ट असं झाकण याचं लावायचं, बंद करायचं असं. दुसरा एक मोल्ड आता भरून घेते. असे हे सगळे मोल्ड मी आता भरून घेणार आहे. आणि डीप फ्रीझरला हे आपण एक 8 तास ठेवायचे, जास्त करून रात्री करून ठेवायचे, म्हणजे सकाळी खायला मिळतात. आता मी हे रात्री करून ठेवणार आहे आणि सकाळी मग ते आपल्याला खाण्यासाठी ही आपली कुल्फी सेट होईल. ही अशी झाकणी असतात, ही अगदी घट्ट बसतात अगदी छान असे गोल फिरून ही झाकणी असे आपण सगळे आता कोन तयार करून घेणार कुल्फीचे. चला, आपले हे सगळे मोल्ड आता कुल्फीचे भरून तयार झालेले आहेत आणि आपण आता ते रात्रभर फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. साधारण 8 तास ते ठेवावे लागतात डीप फ्रीझरला, सकाळी खाण्यासाठी तयार होतील. तर आपण आता हे फ्रीजमधून काढलेले आहेत. असा छान असा बर्फ झाला याचा. तर आपण आता हे मोल्डमधून बाहेर काढूया. त्यासाठी थोडं आपण याला पाण्यामध्ये असं बुडवून घेऊया. गार आहे. छान अशी झालेली आहे. जे काठी आता आहे ते आपण आता अशी आतमध्ये, वाव, हे सुंदर दिसते बघा. हात गार झाला.
तर खूप गार आहे, हात सून पडतायत. याला काठी आहे असे छान असे आता हे हे झालेले आहेत.
चला आता दुसरी कुल्फी मी मोल्डमधून काढत आहे. एकदम घट्ट झालेले आहेत. तर आपण आता पाण्यामध्ये डिप करूया, म्हणजे त्या सहज निघतील. आता ती गोल फिरवली की छान आले. वाव, सुंदर.
सुंदर आहे,
तुम्ही पाहू शकता की ते छान कुल्फी आपल्या तयार झालेल्या आहेत. आता ही तिसरी पण आपण आता घेतलेली आहे हातामध्ये. यातून सुद्धा आता आपण आता दोन काढल्या आपण, तिसरी देखील आता पाण्यामध्ये आपण डिप करूया. पाण्यामध्ये घातल्यामुळे ती सहज कुल्फी बाहेर निघते. आणि आता ही काडी अशी घट्टसर आतमध्येपर्यंत ती खोवायची आहे आणि अशी गोल फिरवायची. वाव, काय सुंदर बघा दिसते, रंग बघा खूपच छान. आता ही आपण लास्ट घेतलेली आहे, चौथी आपली आता मोल्डमधून आता आपण काढणार आहोत. याला सुद्धा आपण आता पाण्यामध्ये डिप करून घेऊया. काय सुंदर कलर आला आहे. ह्यामध्ये आपण कोणताही इसेन्स वापरला नाही, कलर वापरला नाही, तरी देखील किती नॅचरल कलर आला आहे बघा. आंब्याचा नॅचरल कलर खूप सुंदर दिसतोय कलर, अगदी असं वाटत नाही आहे की आपण घरातून कुल्फी बनवली म्हणून. वाव, नाईस, मस्त. आपल्या 4 कुल्फ्या तयार झालेल्या आहेत, आपण मोल्डमधून बाहेर काढलेले आहेत.
आपण आता ह्याच्यावर डेकोरेशन आहे टुटी फ्रुटी टाकून घेऊया. प्रकारे खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली मँगो कुल्फी, आंब्यापासून बनवलेली कुल्फी. तर आपण पाहिलात की ती घरच्या साहित्यामध्ये अगदी झटपट होते. अर्धा लिटर दूध आणि आंब्याचा पल्प याच्यामध्ये माझ्या अशा 8 कुल्फ्या झाल्या. तर तुम्ही नक्की घरी करून बघा, कारण हे जे मोल्ड आहेत ते कुठल्याही भांड्या दुकानात किंवा केक जिथे केकचं आईस्क्रीमचं सामान मिळतं तिथे हे मिळतात. आणि अगदी तुम्हाला मोल्ड नाही मिळाले तरी घरामध्ये ज्या वाट्या असतात छोट्या छोट्या किंवा ग्लास असतं त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे ठेवून सेट करू शकता. आणि अशा काड्या पण ह्या मिळतात दुकानामध्ये, त्याही घेऊ शकता. तर पटपट होतात, अगदी घरच्या साहित्यामध्ये एवढी सुंदर कुल्फी बनलेली आहे. हे मँगोचा जो आपण म्हणजे आंब्याचा जो पल्प काढला आपण, जो हापूस आंब्याचा, त्याच्यामुळे ह्याला अतिशय केसरी रंग सुंदर असा छान असा केसरी रंग आलेला आहे आणि अतिशय सुंदर अशी दिसते की असं वाटतच नाही आहे की आपण ही घरामध्ये कुल्फी बनवलेली आहे. तर तुम्ही नक्की बनवा. उन्हाळाही सुरू आहे, आंबेही मार्केटमध्ये मिळत आहेत, तर आपणही घरी करून बघा. असं व्हायला नको की आंबेही संपले आणि उन्हाळाही संपला. जोपर्यंत उन्हाळा आहे, आंबे आहेत, छान घरच्या साहित्यामध्ये झटपट होणारी कुल्फी नक्की बनवा. तुम्हाला जर आवडली तर इतरांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.